नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण काय बघतोय? पाड्यावरचा चहा याचा अभ्यास करतोय, माहिती आहे ना? आधी चार व्हिडिओ तुम्ही बघितलेले असणारच आहेत. हा आत्ता आपला कोणता व्हिडिओ चालू आहे? पाचवा व्हिडिओ चालू आहे. बघा, सारी जमवाजमव होऊन चहा तयार होण्यास बराच वेळ लागणार हे ओळखून मी शाळेच्या बाहेर झाडाखाली जाऊन बाजेवर पडले. बघा, आता चहा तयार करायचा म्हणजे बराच वेळ लागणार. का बराच वेळ लागणार? आपल्याकडे एवढा बराच वेळ लागतो का हो? नाही लागत, कारण आपल्याकडे चहा पावडर, साखर, गूळ, दूध या सगळ्या वस्तू तयार असतात. तयार असतात म्हणजे आपल्याकडे असतात त्या. पण इथे मात्र तीन मैलांवर जाऊन त्या वस्तू आणायच्या होत्या. तीन तीन मैल जायचं, तिथून चहा पावडर घेऊन यायची, गूळ घेऊन यायचा, बकरीला शोधायचं, तिला तिचं दूध काढायचं, बरोबर आहे ना? अशा या सगळ्या ह्याच्यामुळे खरंच वेळ लागणार होता. आणि मग लेखिका काय म्हणाली आहे की मी त्या बाजेवरती जाऊन काय झाले, पडले. पडले म्हणजे झोपले. कॉम्रेड दळवी झाडाखाली हातरी पसरून निजले. हातरी म्हणजे काय? सतरंजी वगैरे असेल, एखादं कापड असेल, ते त्यांनी अंथरलेलं आहे आणि त्याच्यावर ते झोपले. निजले म्हणजे झोपले. आम्ही दोघे अतिशय थकलो होतो. खरंच आहे, माणूस कामाने नाही ना जितका थकत, त्याहीपेक्षा जास्त तो वाट बघण्याने थकतो. आणि इथे वाट बघून आत्ता वारली येतील, मग वारली येतील, आत्ता आदिवासी येतील, मग आदिवासी येतील, अशा या याच्यामध्ये काय म्हणतात की त्यांच्या वाट बघण्यामध्ये लेखिका आणि ते कॉम्रेड दळवी काय झालेले आहेत, थकलेले आहेत, थकून गेलेले आहेत आणि त्यांना डोळा लागलेला आहे. आणि तर त्यांनी म्हटलं बघा की आम्ही दोघे अतिशय थकलो होतो. झाडाखाली गार वाऱ्याच्या झुळकीमुळे आम्हाला ताबडतोब झोप लागली. बघा ना, निसर्गामध्ये राहतायत हे आदली वारली, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहतायत, जगतायत आणि स्वच्छ ऑक्सिजन, पूर्णपणे ऑक्सिजन भरलेली ही हवा, थंडगार, नैसर्गिकरित्या कुठेही प्रदूषण नाही, अशा या वातावरणामध्ये त्या वाऱ्याच्या झुळकीबरोबर लेखिकेला आणि त्यांना काय लागले, झोप लागले. एका पळसाच्या पानावर गूळ, एकावर चहाच्या पुडीची भुक भुक्कीची पुडी, स्वच्छ पाण्याने भरलेले एक मडके. बघा, चहा तयार करायचा तर ते तीन मैल दूर गेलेले आहेत. आता आपल्याकडे एखादं डब्बा असतो, बाटली असते किंवा एखादी वाटी असते किंवा पिशवीमधून वगैरे पॅकिंग करून दिलं जातं. इथे मात्र तसं नाही आहे ना. पळसाचं पान, त्या पळसाच्या पानावरती गूळ घेऊन आलेला आहे एक मुलगा, दुसरा मुलगा त्या पळसाच्या पानावरती चहाची पावडर घेऊन आलेला आहे. ती आणखीन काय केलं आहे, स्वच्छ पाण्याने भरलेलं एक मडकं होतं आणि ते मडकं एक स्वच्छ घासलेला टोप, काय पाण्याने भरलेलं मडकं होतं आणि त्या मडक्यातलं पाणी त्या स्वच्छ घासलेल्या टोपामध्ये ओतलेलं आहे बघा. त्यानंतर तीन दगड ठेवून पेटवलेली चूल.
आपल्या घरात असते तसं गॅस स्टोव वगैरे तिथे नाही. स्टोव, रॉकेलचा स्टोवसुद्धा नाही. काय आहे? चूल आहे. कारण निसर्गामध्ये, जंगलामध्ये काट्याकुट्या मिळतात. तीन दगड लावले, काट्याकुट्या टाकल्या की काय होतं की चूल पेटवता येते. अशा पद्धतीने चूल पेटवलेली आहे. जय्यत तयारी करून चहा करण्यासाठी वादल्यांनी आम्हाला उठवले. आता जय्यत तयारी म्हणजे काय की गूळ आणलेला आहे, चहाची पावडर आणलेली आहे, पातेलं स्वच्छ घासलेलं, पाण्याने, माठातल्या पाण्याने ते भरलेलं आहे आणि चूल मांडून तयार करून आत्ता लेखिकेला उठवलेलं आहे. कशासाठी उठवले तर बघा, त्यांना वाटले त्यांनी केलेला चहा आम्हाला आवडणार नाही. काय वादल्यांना काय वाटलं की वादली जो चहा बनवतील तो लेखिकेला आणि त्या दळवी यांना आवडणार नाही, म्हणून त्यांना उठवले की बाई तुम्ही चहा करून घ्या. बघा, पण मग लेखिकेने सांगितल्यावर त्यांना बरे वाटले की त्यांनी केलेलाच चहा आम्ही घेऊ, म्हणजे तुम्ही केलेलाच चहा आम्हाला पाहिजेल आहे, असं ज्या वेळेला लेखिकेने सांगितलं ना तेव्हा बघा त्यांना बरे वाटले. व एक प्रमुख वादली चहा तयार करण्यासाठी चुलीपुढे सरसावला. सरसावला म्हणजे पुढे आला. बघा काय की तुम्ही केलेलाच चहा आम्हाला प्यायचा आहे असं म्हटल्यानंतर त्यांना समाधान वाटलं, मोठेपणा वाटलाय बघा, आनंद झालेला आहे. आणि मग एक जो प्रमुख होता, वादल्यांमधला एक प्रमुख होता, तो पुढे आलेला आहे. काही वादली त्याच्याभोवती बसले. काही वादली येऊन त्याच्याभोवती काय झालं, बसले आणि त्यांनी गळवट पातेले भरून पाणी चुलीवर ठेवले. गळवट म्हणजे जे पातेल्यात पाणी घेतलं होतं ते काठोकाठ भरलेलं आहे पाणी, हं? पा गळ्यापर्यंत, त्या पातेल्याच्या गळ्यापर्यंत पाणी आलेलं आहे, एवढं काठोकाठ पाणी भरलेलं आहे. आणि ते काय केलं, पातेलं चुलीवर ठेवलं, त्यात होता तेवढा गूळ व चहाची भुकटी भुक्की टाकली आणि दुधाची वाट पाहत बसले. काय झालं, जेवढा गूळ मिळालेला होता, पानावरती होता, तो सगळा गूळ टाकला, जेवढी चहा पावडर होती ती सगळी टाकली आणि काय केलेलं आहे, दूध मिळेल, आता दूध घेऊन येईल तो तिसरा मुलगा म्हणून वाट बघत बसलेले आहेत बघा. सुमारे अर्ध्या तासाने एका पोराने पळसाच्या पानाच्या द्रोणात बकरीचे दूध आणले. बघा मगाशीच म्हटलं की यांच्याकडे काही वाटी, भांडं, पातेलं किंवा आणखीन पिशवी वगैरे काही नाही आहे. आणि मग त्यांनी कुठे आणलं, त्या पळसाचं पान एक झाडाचं तोडलं, त्याचा द्रोण तयार केला आणि त्या द्रोणातून त्याने त्या बकरीचं काय आणलेलं आहे, दूध आणलेलं आहे. तेही त्या पातेल्यात ओतून ते सारे गरगट, पाण्याला थोडा चहाचा रंग येईपर्यंत खळाखळा उकळले. गरगट म्हणजे गूळ, पावडर असं हे सगळं, ते दूध, दूधही त्याच्यातच टाकलं आणि मग खळखळून जसं उकळी येईल चहाला, उकळून खळखळा उकळून म्हणजे चहाचा रंग येईपर्यंत ते काय केलं, चांगलं उकळलं. आणि सगळ्यांच्या अगोदर पाहुण्यांनी चहा घ्यावा म्हणून प्रथम दोन लहान लहान पितळ्यात चहा ओतला. बघा पितळ्या म्हणजे काय माहिती आहे, परात माहिती आहे, घरात परात असते पि तांब्याची किंवा काय म्हणतो की स्टीलची परात असते, इंडालियमची परात असते, ती परातच, पण परातीचं लहान रूप म्हणजे छोटी डिश असते आपल्या घरात, आपण कांदे पोहे वगैरे खातो ते छोट्या डिश, तशीच परातीसारखा कडा असलेली ती छोटी डिश असते, त्याला म्हणतात पितळ्या. हां, पितळ्यात चहा ओतला आणि वादल्यांना, पितळ्या म्हणजे पितळ नाही हां, पितळ्या म्हणजे त्या जे आत्ता मी भांड्याचा उल्लेख केला जसं भांडं त्याला पितळ्या म्हणतात, त्याच्यात चहा आधी पाहुण्यांना दिलाय बघा. वादल्यांना आम्ही आमच्याबरोबर चहा घेण्यास सांगितले, तेव्हा प्रत्येकाने एक एक पळसाचे पान घेऊन ते द्रोणासारखे वळवून हातात धरले. बघा काय झालेलं आहे की काय केलेलं आहे की पितळ्या होत्या ते पाहुण्यांना दिल्या, बरोबर आहे. आणि मग आता लेखिका आणि दळवींनी पण सांगितलं की तुम्हीही चहा घ्या आमच्याबरोबर. त्यावेळेला मग त्यांनी काय केलं, त्यांनीसुद्धा पळसाची पानं घेतली, त्याचे द्रोण ब बनवले, तयार केले द्रोण, आणि त्या द्रोणामध्ये त्यांनी काय घेतला, घोटघोट चहा घेतला बघा. आणि मग ते एक एक पळसाचे पान घेऊन चहा धरला, घोटघोट चहा घेतला. अशा प्रकारे आम्हा दहा पंधरा माणसांची चहा पार्टी सर्वांच्या एकत्र येण्याने मोठ्या आनंदात पार पाडली. आपल्या मते, आपल्या विचारानुसार पार्टी म्हणजे काय, हॉटेलमध्ये जाणं है ना, भरपूर पदार्थांची ऑर्डर देणं, ते खाणं पिणं आणि मग आनंदाने शेवटचं आईस्क्रीम खायचं आणि मग आपली पार्टी संपली, बरोबर आहे. किंवा आपण काय करतो, ए आज वाढदिवस आहे नाही, मला पार्टी पाहिजे, ए आम्हाला पार्टी दे ना, असं आपण आपण म्हणतो सगळ्यांना, हो की नाही. काय आनंद झाला, रिझल्ट लागला, पास झालो, पार्टी पाहिजे हं, असं आपण म्हणतो. इथे बघा, इथे पार्टी सगळ्या कमतरतेतून, काही नसणारच्या अवस्थेमधून सुद्धा, काही नाही त्याच्यातून सुद्धा त्या सोय करून, त्या त्या वस्तूंची सोय करून काय केलेली आहे, चहा बनवलेली आहे, चहा तयार केलेली आहे, है ना. आणि मग तो चहा पी प्यायल्यानंतर सगळे मिळून चहा प्यायलेले आहेत, त्यामुळे त्यांनी त्याचा उल्लेख काय केलेला आहे, त्याचा उल्लेख त्यांनी पार्टी म्हणून केलेला आहे. समजतंय? त्याचा उल्लेख त्यांनी काय केलेला आहे, पार्टी. बघा चहाची पार्टी. बघा ना, जे आहे त्याच्यात सुख मानणं, जे मिळालं आहे त्याच्यात आनंद मानणं, आनंद साजरा करणं, आनंद मिळवणं, बघा हे ह्या सगळ्या आदिवासी लोकांना जमलं आहे. कारण मला वाटतं की निसर्गानेच त्यांना जे मिळेल त्याच्यात सुख समाधान मानण्याची काय दिलेली आहे, एक प्रेरणा दिलेली आहे. निसर्गदत्त देणगी त्यांना जणू काही मिळालेली आहे. अशामुळे काय झालेलं आहे, त्या चहाला सुद्धा त्यांनी काय म्हटलेलं आहे, पार्टी म्हटलेलं आहे. हां, धडा समजला तुम्हाला सगळ्यांना? मी आशा करते हा पाचवा भागसुद्धा तुम्हाला समजलेला असेल, धडा समजलेला असेल. कठीण शब्द मी जे जे व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत ते लिहून काढायचे आहेत. धड्याखालचा स्वाध्याय आहे तो स्वाध्याय लिहायचा आहे. हां, आणि आपल्या मराठीच्या वहीमध्ये लिहून तो मा आपल्या ग्रुपवरती, आठवीचा आपण जो ग्रुप बनवला आहे मराठीचा, त्याच्यावरती पाठवायचा आहे. आणि हा सगळा स्वाध्याय झाल्यानंतर तुम्ही काय करणार आहात, तर बंदिवासाची आठ वर्ष.
हे पुस्तक गोदाताई परुळेकरांचं आहे, ते मिळवायचं आहे आणि ते वाचायचं आहे. आत्ता नेटवरसुद्धा पुस्तकं उपलब्ध होतात, तर तुम्ही ती बघा, घ्या, वाचा आणि त्याच्या संदर्भात काही थोड्या थोड्या गोष्टी आहेत, तुम्हाला ती का आवडली, कशासाठी आवडली, काय आहे त्याच्यात, त्याच्यातली दुःख काय आहे, त्याच्यातलं समाधान काय आहे, हे सगळं त्या पा ह्याच्यामध्ये प पुस्तकाच्या ह्याच्यामध्ये लिहायचं आहे. हां, धडा समजला अशी आशा करते आणि मी माझा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद.